विविध वस्तू विक्री कर्मचारी वेल्फेअर असोसिएशन यांच्या वतीने रविवार दिनांक चार मे रोजी सायंकाळी सहा वाजता Solapur आतील हॉटेल ऐश्वर्या या ठिकाणी नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वितरण सोहळा तसेच विक्री प्रतिनिधींचा मेळावा आयोजित केला आहे. आमदार विजयकुमार देशमुख तसेच आमदार देवेंद्र कोठे आणि विविध वस्तू विक्री कर्मचारी वेल्फेअर असोसिएशनचे कार्याध्यक्ष राहुल मुंगले यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असल्याचे माहिती संघटनेचे विशेष सल्लागार श्रीकांत हवळगी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, अ, मी श्रीकांत हवळगी, अ, विविध वस्तू विक्री कर्मचारी वेल्फेअर असोसिएशनचं मी Maharashtra राज्याचा संपर्क प्रमुख आणि विशेष सल्लागार म्हणून मी काम करतो आहे. उद्या रविवारी अ, चार चार तारखेला संध्याकाळी सहा वाजता अ, हॉटेल ऐश्वर्या येथे आपल्या या Solapur जिल्ह्यातील सर्व विक्री प्रतिनिधींचा अ, नियुक्तीपत्र आणि पदग्रहण सोहळा आणि अ, विक्री प्रतिनिधींचं अ, मेळावा आपण घेणार आहोत. तर ह्या कार्यक्रमाला आपल्या Solapur जिल्ह्यातील अ, माजी पालकमंत्री व माजी राज्यमंत्री माननीय विजयकुमार देशमुख मालक आणि तसेच अ, लोकप्रिय आमदार देवेंद्र कोठे हे उपस्थित राहणार आणि या कार्यक्रमाला आपल्या Maharashtra राज्याचे सचिव दीपक अडकमोलजी आणि कार्यक्रमाचा अध्यक्ष अ, अ, राहुल मुंगळे साहेब आणि आपल्या या Maharashtra राज्यातील विविध अ, अ, विक्री कर्मचारीचे जे प्रत्येक पश्चिम Maharashtra विभागाचे प्रमुख आणि अ, अ, महिला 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 प्रमुख ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि हे कार्यक्रम घ्यायचा एकच उद्देश आहे, आपल्या Maharashtra तील जेवढेही विक्री अ, प्रतिनिधी अ, आपल्या या क्षेत्रात काम करतात ह्या लोकांना एकत्रित करून आपण एक संघटना उभा करायचा आपण अ, म्हणजे एक नियोजन आहे. आणि आता Maharashtra मध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये आपल्याकडं प्रत्येक जिल्हा वाईज आपण विक्री प्रतिनिधींचं वेल्फेअर असोसिएशनचं आपण अ, अ, शाखा स्थापन आपण केलेलं आहे. आणि तसंच आता या Solapur जिल्ह्याचं अ, अध्यक्ष म्हणून श्री अ, साईनाथ भीमर्ती आणि सचिव म्हणून अ, व्यंकटेश अ, लक्ष्मापुरे यांची नियुक्ती झालेली आहे. आणि याप्रमाणे सुद्धा जे काही अ, अल्प अ, वे- वेल्फेअर असोसिएशनचे जे पदाधिकारी असतील त्यांचाही सर्वांना मान अ, सन्मान करून त्यांना मानपत्र देऊन त्यांना नियुक्तीपत्र आपण देणार आहोत. आणि या कार्यक्रमाला आपल्या Solapur जिल्हाच नव्हे तर Solapur, उस्मानाबाद, लातूर या जिल्ह्यातील सर्व विक्री प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो, आपल्या या क्षेत्रामध्ये विक्री प्रतिनिधी अ, काम करणाऱ्या विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या म्हणजे वेगळं वेगळं आपलं F M C G sector सोडून असं अनेक शे सेक्टर आहेत की जिथं विक्री प्रतिनिधी लोक काम करतात, ह्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून आपल्या या वेल्फेअर असोसिएशनचं आपण अ, कार्यक्रमाला आपण शोभा वाढवी म्हणून आपण सर्वांना मी विनंती करतो.
या पत्रकार परिषदेस साईनाथ भीमर्थी, व्यंकटेश लचमापुरे, महेश करंटे, उमेश गायकवाड, श्रीकांत नसली, इस्माईल हुलसुरे, शिवलिंग गुदगे आदी उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.